आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
विठ्ठलवाडीत आवटे परिवाराचा इको-फ्रेंडली बाप्पा तर गौराईतून आत्मनिर्भर महिलांचा संदेश. विठ्ठलवाडी तालुका पलूस येथील आवटे परिवाराने यंदा गणेश उत्सवादरम्यान पर्यावरणपूरक बाप्पा आणि सामाजिक संदेश देणाऱ्या गौराईंची अनोखी मांडणी केली आहे. मंगल राहुल आवटे यांनी आपल्या घरी इको-फ्रेंडली गणपती बाप्पा तसेच स्वयंसिद्धा गौरी साकारून आत्मनिर्भर महिलांचे महत्त्व अधोरेखित केलं आहे. या वर्षीच्या सजावटीत पॅकिंग मशीनवर जिरे आणि इंद्रायणी तांदूळ पॅक करणाऱ्या गौरींचे रूप दाखवण्यात आलं आहे. ही मांडणी आधुनिक शेती आणि लघु उद्योगाला प्रोत्साहन देते. तसेच माही सेवा केंद्र चालवणाऱ्या गौराईचे चित्रणही करण्यात आलं आहे. यात त्या लॅपटॉपवर झेरॉक्स प्रिंट आणि लॅमिनेशन करताना दिसत आहेत. गौरीच्या या सजावटीमध्ये लाकडी चमच्यापासून बनवलेले गौराई निवास आणि मातीची भांडी वापरण्यात आली आहेत, ज्यामुळे पर्यावरण संरक्षणाचा संदेश अधिक प्रभावीपणे दिला गेला आहे. आवटे कुटुंबातील सर्वांच्या सहकार्याने ही संकल्पना प्रत्यक्षात आली असून या आगळ्या वेगळ्या मांडणीचे गावात सर्वत्र कौतुक होत आहे.
मी मंगल राहुल आवटे, अ, विठ्ठलवाडी आमनापूर येथे राहते. आज अ, मी गौरीचं डेकोरेशन केलं ते उमेद अभियानाच्या मार्फत महिलांना ब- स्वयंसहायता समूहाच्या ह्यानं काहीतरी उद्योग करण्याची संधी त्यातून मिळावी, म्हणजे काहीतरी उद्योग चालू करावा, महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं, यासाठी महिलांनी पाहून आपल्या प्रगती आपली प्रगती व्हावी त्यातून, यासाठी मी आज पॅकिंग मशीनच्या द्वारे तांदूळ पॅकिंग आणि जिऱ्याचे पॅकिंग करायला लागलेली असे गौरी दाखवलेले आहे. आणि एक ई सेवा केंद्र काढलेलं आहे, म्हणजे कॉम्प्युटरवर अं, गौराईनं झेरॉक्स वगैरे मारून दिलेत असं दाखवलेलं आहे देखावा. आणि गणपतीचं म्हणाल तर इको फ्रेंडली हा गणपती आम्ही ह्या वर्षी बसवलेला आहे. प्रदूषणाची समस्या आपण लक्षात घेऊन ह्या वर्षी आम्ही इको फ्रेंडली गणपती बसवलेला आहे, त्यामुळे प्रदूषणाची पण क- समस्या दूर होईल. असं सर्वांनी इको फ्रेंडली गणपती बसवावा व प्रदूषणापासून मुक्तता करावी, हीच आमची विनंती आहे.